नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा मिठाईचा प्रकार म्हणजे मैसूर पाक. तोही अगदी कमी वेळेत कमी साहित्यात अगदी सुंदर घरच्या घरी कसा बनवता येतो, तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे, 1 वाटी तूप, पाव वाटी तेल आणि अर्धी वाटी पाणी. सगळ्यात आधी आपण बेसन चाळून घेऊया एका चाळणीने. बेसन चाळून घेतल्यामुळे मैसूर पाकला आपल्या छान जाळी पडते, त्यामुळे बेसन नक्की चाळून घ्यायचं. सगळ्यात आधी आपण बेसन भाजून घेणार आहे. हलका कलर बदलेपर्यंत आपण बेसन भाजून घेणार आहे. बेसन भाजून घेतल्यामुळे एक छान टेस्ट येते मैसूर पाकला. एक 2 मिनिटं लागतील आपल्याला बेसन भाजून घ्यायला. बेसन आपण हे भाजून घेऊया. तुम्ही बघू शकताय आपल्या बेसनचा हलका कलर बदललेला आहे, जरा मोकळं पण झालंय आपलं बेसन. खूप नाही आपण भाजून जास्त घेणार आहे. झालंय आता आपलं हे बेसन भाजून. आता आपण गॅस बंद करूया. आपण आता सगळ्यात आधी 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी टाकून एक तारी पाक करून घेणार आहे. पाणी साखरेच्या निम्मच वापरायचं. गॅस मोठाच आहे साखर विरघळूपर्यंत. आपल्याला 5 ते 7 मिनिटं लागतील एक तारी पाक व्हायला. बघू शकताय तुम्ही आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता गॅस बारीक करून आपण एक 5 मिनिटं उकळून घेऊया हे मिश्रण. अधूनमधून चेक करत राहायचं. आपल्याला एक तरी पाक करून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटानंतर आपला पाक तयार आहे, तुम्ही बघू शकताय. असा एक तरी पाक व्यवस्थित झालेला आहे आपला, तार छान पडते. आता आपण याच्यात हळूहळू बेसन मिक्स करून घेऊया. थोडं थोडं बेसन मिक्स करायचं, सगळं नाही टाकायचं.
कुठेही गुठळ्या न राहू देता आपण बेसन मिक्स करून घेणार आहे. बेसन आपलं मिक्स होऊपर्यंत आपण जे 1 वाटी तूप घेतलेलं आहे आणि पाव वाटी तेल घेतलेलं आहे ते आपण मिक्स करून गरम करून घेणार आहे. ते आपण दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवूया. बघू शकताय तुम्ही आपलं बेसन आता छान मिक्स झाले. अजून एक अर्धा मिनिट आपण परतून घेऊया. हे कुठेही गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत बेसनच्या, कढईपासून वेगळं होतंय बेसन आपलं. आता याच्यात आपण 1 चमचा जे आपण तूप गरम करायला ठेवलेलं आहे ते टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कंटिन्यू हलवत असं बेसनमध्ये तूप पूर्ण मिक्स करून घ्यायचं, पूर्ण तूप शोषलं जातं बेसनमध्ये.
आता आपण जेवढं तूप घातलेलं आहे तेवढं सगळं मिक्स झालेलं आहे तूप.
आता अजून 1 चमचा घालूया. असं हलक्या हातानेच मिक्स करत करत तूप आपण टाकून घेणार आहे सगळं. अजून अर्धा चमचा तूप टाकूया. जोपर्यंत आपलं बेसन पूर्ण तूप शोषून घेत राहतंय तोपर्यंत आपण तूप टाकत राहणार आहे पातेल्यातलं, आपण जेवढं घेतलेलं त्यातलं. तूप गरमच टाकायचं म्हणजे जाळी छान पडते म्हैसूर पाकला. बघू शकताय तुम्ही तेही तूप आपलं मुरले पूर्ण. अजून 1 चमचा मी तूप टाकून घेते. बघू शकताय तुम्ही तूप टाकली की अशी पटकन मिश्रण आपलं फुलल्यासारखं होतंय. ही प्रोसेस आपल्याला खूप पटकन आणि हलक्या हाताने करावी लागते.
बघू शकता तुम्ही आपलं मिश्रण पूर्ण फुललेलं आहे. मी अजून एक चमचा इथं तूप टाकलेलं आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेते. हे झालेलं आहे आता आपलं हे मिश्रण. थोडंसं ते पण टाकून घेते, म्हणजे छान जाळी पडेल अजून. बघू शकताय तुम्ही. आता आपण हे मिश्रण ताटात काढून घेऊया. तूप लावलेलं झालेलं आहे आपलं हे. पटकन आपण काढून घेऊया हे. व्यवस्थित पसरून घेऊया आणि व्यवस्थित हे पसरून घेऊन आपण 10 मिनिटं गार करून घेणार आहोत छान असं. हे आपण आता साईडला ठेवून देऊया. थोडंसं थंड झालेलं आहे तोपर्यंत आपण मार्किंग करून घेऊया, नाहीतर नंतर कट होणार नाही घट्ट झाले की पूर्ण. पूर्ण थंड झाल्यावर आपण या वड्यानंतर काढून घेऊया. आता फक्त मार्किंग करून ठेवलेलं आहे, खूप गरम आहे अजून हे. थंड झाल्यावर काढून घेऊया. तर आता आपण मैसूर पाक आपला काढून बघूया. बघू शकताय तुम्ही, छान झालेला आहे मैसूर पाक, एकदम मस्त झालेला आहे. बघू शकताय आतपर्यंत किती छान टेक्स्चर आलेलं आहे, एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आपण आता सगळा मैसूर पाक असाच काढून घेऊया प्लेटमध्ये. बघू शकताय छान निघतोय मैसूर पाक, मस्त झालेला एकदम. आता आपण सगळा मैसूर पाक काढून घेऊया.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपला हा मैसूर पाक खूप सुंदर झालेला आहे. अत्यंत कमी वेळात आणि मोजक्या साहित्यात हा आपला मैसूर पाक तयार झालेला आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी सुजाताज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.